तर शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो फक्त दहा हजारात आपला आपल्या शेताची कायमस्वरूपी रखवाली करणार राखणदार. म्हणजे आता तुम्ही म्हणसाल हा काय प्रकार आहे, तर मित्रांनो प्रकार म्हणजे आपण आपल्या शेताची चोवीस तास निगराणी राखण्यासाठी आज आपण आपल्या शेतात बसवणार आहोत हा solar camera. तर मित्रांनो, हा solar camera म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे याला लाईटची कसल्याही प्रकारची आवश्यकता नाही. हा आपल्या सौर ऊर्जेच्या प्लेटवर चार्जिंग होतो आणि चोवीस तास आपल्या शेताची निगराणी केली जाते. आणि त्यात अजून त्याच्यात बरेच फंक्शन आहेत, ते फंक्शन मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, याला दोन कॅमेरा आहेत. एक कॅमेरा स्थिर राहतो आणि एक कॅमेरा नव्वद अंश डिग्रीवर फिरत राहतो, म्हणजे इकडल्या साईडला इकडल्या साईडला. तर आपली आपल्या शेताची चारी बाजूने यामुळं निगराणी होणार आहे. तर याची गरज का असते मित्रांनो, तर आपल्या शेतात आपण चोवीस तास नसतो. आपली जनावरे असतात, कोंबड्या असतात किंवा आपलं काही एखादं महत्त्वाचं पीक असतं. तर त्यावेळेस मित्रांनो जर आपण नसो नसलो तर बऱ्याच वेळा काय होतं, जनावर सुटून जाते किंवा कोंबड्याच्या पोल्ट्रीवर एखादा मांजर वगैरे शिरतंय किंवा एखादा प्राणी शिरतो. त्यावेळेस आपल्याला क्विक ॲक्शन समजा जर आपल्याला, आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यावर जे आपल्या शेतात जे चालू आहे ते आपण लाईव्ह मोबाईलवर पाहू शकतो. आपण जगात कुठेही जरी असलो तरी आपल्याला मोबाईलवर ते पाहता येतंय. हा ह्याचा महत्त्वाचा फायदा आहे. म्हणजे समजा जर आज आपण जर एक पंधरा वीस किलोमीटर आपल्या शेतापासून लांब असू आणि जर आपल्या शेतात जर काय अनुचित प्रकार घडला असेल तर आपण फोन करून एखाद्या शेजाऱ्याला किंवा मित्राला वगैरे तिथं जो जवळपास असतो त्याला फोन करून सांगू शकतो किंवा तू शेतात जाऊन ये. तर त्यासाठी हा कॅमेरा फार अत्यंत उपयोगी आहे. तर मित्रांनो, दोन दिवसाखाली आपल्या शेतात जरा अनुचित प्रकार घडला, त्यामुळे आपण हा निर्णय घेतलेला आहे. थोडासा मित्रांनो खर्च असतो, पण सुरक्षिततेच्या दृष्टीनं खर्चाला अधिक महत्त्व देऊ नये असं एक माझं मत आहे. तर मित्रांनो, हा कॅमेरा आहे ट्रूव्ह्यू कंपनीचा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या आधी सांगतो की तुम्हाला आपण कुठल्या कंपनीची जाहिरात वगैरे करत नाही. तर बरेच कॅमेरा आपण बघितल्यानंतर आपल्याला
हा.
बऱ्याच कंपनीचे आपण कॅमेरा पाहिल्यानंतर आपल्याला हा सगळ्यात चांगला वाटला, त्यामुळे आपण हा खरेदी केलेला आहे. तर मित्रांनो, याच्यात मोबाईलचं सिम बसतं, त्या सिमच्या द्वारे आपण त्याच्यावर लाईव्ह कॉल पण करू शकतो. म्हणजे आपल्या शेतात जर कोण काम करत असेल किंवा शेतात अचानक कोणी जर आलं आणि आपल्याला ती व्यक्ती अपरिचित असेल तर आपण डायरेक्ट कॉल करून त्या व्यक्तीला विचारू शकतो की आपण कोण आहात, कशासाठी आलात, तुमचं काय काम आहे आमच्या शेतात, असं आपण विचारू पण शकतो. आणि मित्रांनो, याला तीस दिवसाचा फ्री क्लाउड स्टोरेज आहे. म्हणजे तीस दिवस आपल्या शेतात जे काय चालू आहे ते आपल्या ईमेल I डीवर त्याचा व्हिडिओ सेव्ह राहतो आणि प्रत्येक दिवसाला एक एक दिवस कमी होत जातो. म्हणजे कंटिन्यू तीस दिवसाचा आपल्याला आजपासूनच्या तीस दिवसापूर्वीचं पूर्ण स्टोरेज याच्यात आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं वैशिष्ट्य मित्रांनो याचं असं आहे की हा रात्री पण क्लिअर क्लिअर चालतो. जर रात्रीचं आपण नाईट विजन पाहिलं तर जे आपल्या डोळ्याला पण दिसत नाही त्या त्या गोष्टी किंवा त्या व्यक्ती हा मोबाईल कॅच करतो. त्यानंतर मित्रांनो ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग, म्हणजे हा फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत नाही तर आजूबाजूचं जे काय बोललेलं आहे किंवा पक्षाचे आवाज असतील किंवा बाकीचं काय तत्सम असेल ते सगळे रेकॉर्डिंग या मोबाईलमध्ये होते. आणि हा झूम करत असताना आपल्याला बारीकल्या बारीक वस्तू पण या लाईव्हमध्ये झूममध्ये दिसू शकतात. आणखी एक गोष्ट मित्रांनो की ज्यावेळेस आपल्या या कॅमेरासमोर एखादी व्यक्ती येते तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येतं, म्हणजे आपल्याला आपल्या मोबाईलवर सांगितलं जातं की बाबा हा एखादी व्यक्ती तुमच्या शेतात डिटेक्ट झालेली आहे, हा फायदा. आणि मित्रांनो याच्यात लिथियम बॅटरी आहे, म्हणजे त्या बॅटरीचं जे चार्जिंग कॅपॅसिटी असते ते आपल्या रेग्युलर बॅटरीपेक्षा जास्त असते. म्हणजे जर दिवसभर जर उन्हात चार्ज झाला तर आपल्याला तिथून पुढे कंटिन्यू बारा ते चौदा तास आपल्याला याचा बॅकअप मिळतो. म्हणजे कॅमेरा पहाटेच्या वेळेस ऑटोमॅटिक बंद पडणार नाही. आणि याला आपण मेमरी कार्ड पण बसवू शकतो, तर दोनशे छप्पन जी बी पर्यंत मेमरी कार्ड याला बसवता येतं. पण मेमरी कार्ड मित्रांनो वेगळं घ्यावं लागतं, या कॅमेरासोबत मोबाईल मेमरी कार्ड येत नाही. तर ज्या काही गोष्टी आहेत त्यात मी तुम्हाला सांगितलेल्याच आहेत. तर मित्रांनो याचं इन्स्टॉलेशन जर पाहिलं तर इन्स्टॉलेशन फार सोपं आहे, तुम्हाला इन्स्टॉलेशन पण करून दाखवणार आहे. त्याआधी मित्रांनो आपल्या माझी शेती वारसा पूर्वजांचा सीतानारायण ॲग्रो या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्यानंतर सदस्यता हे बटन दाबायला विसरू नका, कारण आधुनिक शेतीची कास धरत असताना यापुढे जे काय आपण आधुनिकता शेतात आपल्या आणणार आहोत त्याच्या पूर्ण व्हिडिओ, त्याची पूर्ण माहिती आपल्याला आपल्या चॅनलद्वारे मिळणार आहे. त्यामुळं नोटिफिकेशन मिळण्यासाठी सदस्यता हे बटन म्हणजे जे सदस्यता घेतल्यानंतर साईडला एक घंटी असते, त्या घंटीचं बटन दाबायला विसरायचं नाही मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण याची अनबॉक्सिंग करूया, त्यासोबत काय काय आलंय ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो याच्यासोबत आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळेल ही सोलार प्लेट. तर मित्रांनो अगदी हाय क्वालिटीची सोलार सोलार प्लेट असते ही. ही सोलार प्लेट असते सात वॅटची आणि याला वायर पण भरपूर लांब दिलेला आहे कंपनीनं.
त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा पार्ट म्हणजे हा कॅमेरा. तर मित्रांनो हा कॅमेरा पाहू शकताय, तो हा वरचा कॅमेरा आहे स्थिर राहतो आणि हा जो कॅमेरा आहे तो इकडे इकडे असं फिरतो. आणि याच्यात अजून एक फॅसिलिटी आहे मित्रांनो, आपण रात्रीच्या वेळेस याच्या एल ई डी पण मोबाईलवरून ऑपरेट करू शकता. म्हणजे मोबाईलवरून आपण जर दाबलं त्याचं बटन त्या ऑप्शनमध्ये जाऊन, तर ते आपल्याला या एल ई डी पण लावता येतात. आणि मित्रांनो याचं इन्स्टॉलेशन मोबाईलवर करायची प्रोसेस फार सोपी आहे. ट्रू क्लाउड क्लाउड नावाचं ॲप घ्यायचं आणि त्यानंतर जे काय सोप्या सोप्या स्टेप सांगितलेल्या असतात त्या स्टेप फक्त आपल्याला फॉलो करायच्या असतात. आणि त्यानंतर शेवटी हा क्लाउड स्टोरेज ते ॲप डाउन डाउनलोड केल्यानंतर आपला पासवर्ड वगैरे सगळं फिटिंग केल्यानंतर हा बा बारकोड असतो याच्यावर, तो स्कॅन केला की या कॅमेऱ्यावरचं पूर्ण आपल्याला माहिती आपल्या मोबाईलवर चालू होतं. लाईव्ह रेकॉर्डिंग मागटली एक दोन दिवसा तीस दिवसापूर्वी पूर्वीपर्यंतची आपण रेकॉर्डिंग आपण याच्यावर पाहू शकतो मोबाईलवर ॲप डाउनलोड डाउनलोड केल्यानंतर. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे मिळालेलं एक स्टँड, हे स्टँड आहे हे सोलार प्लेट फिट करायचं. तर मित्रांनो जर आपल्याला सोलार प्लेट फिट करायची नसेल तर आपण सोलार प्लेट असे वगैरे पत्र्यावर वगैरे जर आपण जर आपल्या शेडवर वगैरे जर कॅमेरा बसवला तर हा प्लेट शेडवर पण अशी ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर ह्या काही क्लिप आहेत, समजा एखाद्याचं एखाद्या ठिकाणी स्क्रूवर फिटिंग करायची व्यवस्था नसेल तर आपण या क्लिपचा वापर करू शकतो. त्यानंतर काही स्क्रू आलेले आहेत, पाहू शकता, हे भिंतीवर वगैरे फिट करण्यासाठी या ग्रीप स्क्रू आपल्याला त्यासोबत मिळालेले आहेत. नंतर हे नट आहेत, हे सोलार प्लेट या स्टँडला फिट करण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण इन्स्टॉ इन्स्टॉलेशन जे आहे याचं कशा प्रकारे करणार आहोत. तर मित्रांनो आपण इन्स्टॉलेशन करण्यासाठी आपण हे कॅमेरा बसवण्यासाठी स्टँड बसवून घेतलेला आहे, बनवून घेतलंय. तर याची पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवली जाईल. व्हिडिओ अर्धवट सोडू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. हे पाहू शकताय हे सोलार प्लेट बसायचं स्टँड आहे. हे आपण जी याची पट्टी आली होती सोबत राऊंड फिटिंगची, त्या फिटिंगच्या पट्टीनं हे सोलार प्लेटचं जे स्टँड आहे ते फिट केलेलं आहे. तर आता आपल्याला कॅमेरा या साईडला खाली बसवायचा आहे. तर त्यासाठी आता आपण अगोदर मार्किंग करून घेऊयात.
आधी हे कल्ल बसवलं.
नाही थांब,
काय
स्क्रू दाम का होतंय बर, स्क्रू होतं की आडवा धर रे हा समर्थ कॅमेरा आडवा करावा लागत असतो व्हिडिओ. इकडून कुठं हे न कुठे गेला अजून एक होते का स्क्रू असले
एक खेत पडलं, एक इकडं.
कुठं? हां हां अजून आहेत का? हां लांब वाटत नाही तर नंतर आपण आपल्या कॅमेऱ्याचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर सोलर प्लेट कशा पद्धतीने बसवायची पाहूयात.
बारकी नट कुठं आहेत? अजून एक बारका नट. तर मित्रांनो, आता हे पाहू शकता आपण, कॅमेरा पण आपला एकदम फिट झाला आणि सोलार पण सोलार प्लेट पण एकदम फिटिंग झाली आहे. तर आता आपण हे खालच्या साईडला एक सॉकेट आहे जिथून सोलारचं कनेक्शन जातं आणि त्याच्या साईडलाच ऑन ऑफचं बटन आहे. तर ते बटन ऑन केलं आपण तर आता आपला कॅमेरा सुरू होईल. पाहू शकता हे कॅमेरा सुरू झाला आहे.
Network connection, please wait.
तर तो आता आपल्या नेटला कनेक्ट होत आहे. तर मित्रांनो, आता ते आपण याची फिटिंग वरी शेडवर करूयात.
four G network connection succeeded.
आणि ही प्लेट जी आहे मित्रांनो, आपण पाहिजे त्या अँगलला ॲडजस्ट करू शकतो. इथला नट छोटासा आहे, तो नट लूज केला किंवा टाईट केला की आपल्याला ही प्लेट हलवता येते. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं कॅमेरा सेटिंग झाले. आता आपल्याला याची फक्त फ्रंट कॅमेरा आणि टिल्ट कॅमेरा याची सेटिंग लावायची आहे. मोबाईल आणि इकडे. तर मित्रांनो, अशा प्रकारे <clears throat> आपलं सोलार कॅमेराचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. तर त्याचा लाईव्ह डेमो नाईटचा आणि व्हिडिओचा, नाईट आणि डेचा दोन्ही व्हिडिओत मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये दाखवतो रेकॉर्डिंग करून. मित्रांनो, आपल्याला या कॅमेऱ्यात बऱ्याच फॅसिलिटी पाहायला मिळतात, जसं की मोशन डिटेक्ट डिटेक्शन सिस्टीम, म्हणजे एखादा माणूस जर त्या एरियात जर आला तर कॅमेरा त्या माणसाला फॉलो करत चालतो. अजून एक ऑप्शन आहे मित्रांनो, सायरन. जर आपण सायरनचं सेटिंगमध्ये जर बटन ऑन ठेवलं तर <clears throat> जर माणूस दिसला त्याला तर ते सायरन ॲटोमॅटिक वाज वाजतं. माणूस असेल किंवा एखादा डुक्कर वगैरे इतर कुठलाही प्राणी जर हलताना किंवा पळताना जर आपल्याला दिसला तर ते सायरन ॲटोमॅटिकली वाजायला सुरू होतं. अजून एक ऑप्शन आहे मित्रांनो, लाईटचं. जर रात्रीच्या वेळी अंधारात आपल्याला माणूस डिटेक्ट झाल्यानंतर कॅमेराच्या लाईट्स ॲटोमॅटिक ऑफ होतात, एल ई डी लाईट्स, आणि त्याद्वारे आपल्याला नोटिफिकेशन यायला चालू होतात. तर मित्रांनो, शेतकऱ्यासाठी हा कॅमेरा बसवणं सध्याच्या काळासाठी अत्यंत गरजेचं आहे, कारण या कॅमेरा बसवण्यासाठी टोटल खर्च मित्रांनो दहा हजाराच्या आसपास येतो. पण दहा हजारात आपल्याला कायमस्वरूपी आपल्या शेताचा राखणदार मिळतो. आपण जर एखादा राखणदार जर ठेवला तर तो झोपू शकतो, पण हा कॅमेरा आपला चोवीस तास डोळे उघडे ठेवून आपल्या शेताची राखण करू शकतो. तर मित्रांनो, हे आपण जे दृश्य पाहतात हे नाईट विजन कॅमेरे जे आहेत. रात्री पण अशा प्रकारे आपल्याला एकदम क्लिअर चित्र दिसतं आणि आपल्या शेतात कशाचा जर शिरकाव झाला तर ॲटोमॅटिक सायरन वाजायला चालू होतं. त्या सायरनच्या भीतीने आलेला माणूस असेल किंवा प्राणी असेल तो पळून जातो आणि आपला जो संभाव्य धोका आहे तो टळण्यास मदत होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती परिपूर्ण आहे का नाही ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती, माझी शेती वारसा पूर्वजांचा सीतानारायण ॲग्रो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका, म्हणजे इतर शेतकऱ्यांना या आधुनिकतेचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.